मुंबईतील जागा वाटपावरून आज भाजप शिवसेनेची पुन्हा खलबतं. प्रमुख नेते करणार चर्चा. जागा वाटपाचा महायुतीचा तिढा अजूनही सुटेना. मुंबई शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेससोबत जाण्याची चाचपणी. आज चर्चेची अखेरची फेरी. जयंत पाटील करणार उद्धव ठाकरेंसोबत चर्चा. विदर्भातल्या नागपूर, चंद्रपूर, अकोला, अमरावती या चारही महापालिकात अखेर महायुतीचं ठरलं. चारही ठिकाणी शिवसेनेचा मान सन्मान ठेवण्याचं मंत्री बावनकुळेंचं आश्वासन. उदय सामंत, नवनीत राणांच्या बैठकीनंतर युतीवर शिक्कामोर्तब. चंद्रपूर महापालिकेतल्या मुनगंटीवार जोरगेवार वादावर नागपुरात वादळी बैठक. मुनगंटीवारांच्या मार्गदर्शनात होणार निवडणुका. जोरगेवार निवडणूक प्रमुखपदी, अहिर संचेतींकडे निरीक्षक पदाची जबाबदारी. पुण्यात सन्मानजनक जागा मिळाल्या नाहीत तर शिवसेना योग्य निर्णय घेणार, नीलम गोऱ्हेंचं वक्तव्य. शिवसेनेची 20 ते 25 जागांची मागणी, भाजपनं देऊ केल्या केवळ 15 जागा. पिंपरीत दोन्ही राष्ट्रवादींची बैठक. अजित पवार, अमोल कोल्हे, रोहित पवारांमध्ये चर्चा. 2 दिवसात जागा वाटपाचा अंतिम निर्णय होणार. ठाण्यात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत नाराजी नाट्य. महिला आघाडीच्या प्रमुख मीनाक्षी शिंदेंचा राजीनामा. निकटवर्तीयांची हकालपट्टीमुळे मीनाक्षी शिंदेंची नाराजी. आदित्य ठाकरे आज संभाजीनगरातून करणार प्रचाराची सुरुवात. संध्याकाळी क्रांती चौकातून आदित्य ठाकरेंची मशाल रॅली. नाशिकमध्ये तपोवनालाही देणार भेट. मनसेची साथ सोडल्यावर आज प्रकाश महाजन करणार शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश. काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची घेतली भेट. भाजपचं हिंदुत्व आणि राष्ट्रभक्ती म्हणजे ढोंग. मोदी शहांसारखे हिंदुत्ववादी राज्य करत असताना नेपाळ, म्यानमार, कंबोडिया, बांगलादेशात हिंदूंवर हल्ले. दैनिक सामनामधून कडाडून टीका. नवी मुंबई विमानतळाची झोकात सुरुवात. पहिल्याच दिवशी 48 विमानांचं आगमन आणि उड्डाण. 9 शहरातून आली गेले 4000हून अधिक प्रवासी. भारतरत्न.